बढिया वाटतं आता हिरवागार गार रोवणा झाला तर. आलो सकाळीच, 7:15 झाले रे इथला. चल रे बाबू. काढणे धुवा. हे वाली बांधी झाली मारून, तर हा इकडची बांधी मारत आहो. त्या बांधीचे झाले पारे मारून आणि पेंड्या टाकू लागलो. आणि आता तिकडच्या शेवटच्या बांधीला न्यायसाठी बंडीवरच मांडलो पेंड्या. तर इकडं मोटार बंद करायला आलो आता. पेंडकर काही आलाच नाही, आज जास्त बिमार पडला. आणि त्या बांधीचा पारी नाही झाले तर चिखोलही करत आहे. राहू दे म्हणलं तर बाप म्हणते मारून टाक, मार म्हणलं.
आता बैल नेणी आहे बंडीला झुपाले. जय श्री घाबोबा. आज हे मोसम पुरा जबरदस्त आहे. तर पाय पाहत आहे माझ्याकडं. या बांधीसाठी होत पाय, शेवटची बांधी आहे. बाया रोवत आहेत. दुरून का चांगल्यान जाऊ दे, चांगल्यान जाऊ दे. या खांड्या बांधलो म्हणून टाइम लागला पारे मारायला. अजिबात पाय नाही फसे यार चिखलात. खत पाणी हे ते मारू मारू एवढी जागा रटाली आहे का चांगला पाय नाही फसा, धावत जाते माणूस. एका बंडीत पुरी बांधी झाली, एवढी मोठी बांधी. पारे फुटली. त्याची पाऱ्यावर टाकून ठेव, मग टाकतो. हात भरवास लागला. हे एक पट्टीचा झाला रोवना. या दोन बांध्याला झाल्या, दोन बांड्यामध्ये. त्या बांधील टाकायच्याच आहेत, ते पर्याच्या जवळच आहे आता. अरे नाही मारलं त्या बांधीचे, असाच चिखल झाला. खांड बांधायला गेलो तर हा चिरफाडच केला पुरा बोट. आता पावडा नसे धरतायत. आलो मलोड्याच्या ऐवजी. पुरं पाणी पाऊस भरपूर आहे. एका बांधीचे राहिले वावरातले पारे माराचे आणि परेच्या बांधीचे. परेच्या बांधीला आता टाईमच आहे. चला म्हणलं आता उद्या इकडेच चालू करणार ते रवना. मलोड्याच्या वरची एक बांधी झाली ना, हा पाणीच धरलं ना आता मस्त जोराने येत आहे पाणी. चरचर चरचर लागत आहे पाणी.
बारीक धान चालू मलोड्याचे. आणि दुसरी बांधी झाली. या बांधीला पेंड्या टाकासाठी आलो, दुसऱ्या झाल्या होत्या पेंड्या. चला आता बारीस मारून टाकू ना. खालच्या खालच्या तीन बांध्या झाल्या आणि या वरच्या वरच्या तीन बांध्या आहेत. आणि तिकडचा मोसम तर पुरा भारीच वाटत आहे. किती वाजले रे? 6:45. चला घराला, चला घराला. आज तेवढी जिरली नाही, कारण की पेंड्या टाकायला गेलो का नाही तर तेवढी जिरली नाही, म्हणून एकच्या तीन बांध्या मारलो. झटके मारताय तर पेट्रोल पंपवर आलो.